एकमेकांची भावंड आहोत. लाडक्या बहिणी इथं आहेत. लाडक्या बहिणींचे किती फॉर्म भरले? लाडक्या बहिणींचे किती फॉर्म भरले?
ब्याण्णव हजार सर.
ब्याण्णव हजार लाडक्या बहिणींचे फॉर्म भरले. इथं लाडक्या बहिणी आपल्या आल्या आहेत ना, लाडक्या बहिणींचा हात वर करा.
हो, आलेत ना. पाठीमागे पण साहेब, इकडे उजव्या बाजूला.
लाडक्या बहिणी इथं आहेत, लाडके भाऊ आहेत, लाडके शेतकरी आहेत, लाडकी माझी भाचरं आहेत, सगळ्यांचीच का सगळ्या आहेत. आणि म्हणून तुमचा लाडका भाऊ इथे तुमच्याशी संवाद साधायला आलाय, तुमचं सगळ्यांचं दर्शन घ्यायला आलाय, तुमच्याशी बोलायला आलाय. कारण आपण ladki bahin yojna केली, लोकांच्या पोटात दुखायला लागलं, म्हणाले ही लाडकी बहीण फक्त कागदावर राहील, ही काय होणार नाही. पण आम्ही ठरवलं, आम्ही महायुतीने, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, महायुती सरकारने ठरवल्यानंतर ही ladki bahin yojna चालू केली. पोटात दुखायला लागलं, म्हणाले हे का पैसे मिळणार नाही, त्याचे दोन हप्ते तुमच्या खात्यात पडले, असे म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे सरकार घेणार नाही, हे देणार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून आम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पाच हप्ते टाकले. हे हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार सरकार नाही, हे माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे, हप्ते भरणार. आणि म्हणून आता म्हणतात या योजनेची आम्ही चौकशी लावू, या योजना आम्ही सरकारमध्ये आल्यावर बंद पाडू आणि जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू. किती लोकांना जेलमध्ये टाकणार? कुणाला देताय पोकळ धमक्या? अरे एकनाथ शिंदे आंदोलनातून आलाय, संघर्षातून आलाय आणि त्याला तुम्ही जेलमध्ये टाकायची भाषा करताय. तुमचा सत्तेचा मार्ग माझ्या लाडक्या बहिणी भावांनी, शेतकऱ्यांनी कधीच बंद केलाय. या राज्यात महायुतीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरती भगवी रेघ आहे. आणि म्हणून तुमच्या पोकळ धमक्यांना एकनाथ शिंदे घाबरत नाही. अरे तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी, लाडक्या भाच्यांसाठी, लाडक्या शेतकऱ्यांसाठी उद्या या एकनाथ शिंदेला जेलात जावं लागलं तर एकदा नाही शंभरदा जेलात जायला तयार आहे. पण माझ्या लाडक्या बहिणी आणि भाऊ इकडे बसलेत, शेतकरी बसलेत, त्यांनी ठरवलंय हे सर्वसामान्यांचं सरकार, महायुतीचं सरकार पुन्हा आपल्याला आणायचं आहे. पुन्हा आणण्याचं आपण निश्चित केलंय. एकनाथ शिंदेला एवढं हलक्यात घेऊ नका, एवढं हलक्यात घेऊ नका. तुम्ही हलक्यात घेतलं म्हणून दोन वर्षापूर्वी तुमचा टांगा पलटी करून टाकला. विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना. मला सांगा, सरकार बदललं नसतं तर ladki bahin yojna चालू झाली असती, लाडका भाऊ योजना चालू झाला असता, लाडका शेतकरी योजना चालू झाली असती. आता मी तुम्हाला सांगतो, हा आपला वचननामा आहे महायुतीचा. हा तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. मी सांगितलं होतं भगिनींना माझ्या की तुम्हाला दीड हजारावर ठेवणार नाही. आम्ही दीड हजाराचे एकवीसशे रुपये केले, एकवीसशे. शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला. बारा हजार शेतकऱ्यांना देत होतो, सहा हजार प्रधानमंत्री मोदयांचे, सहा हजार आपले, आता ते पंधरा हजार करण्याचा निर्णय आपण घेतला. भुकेलेलं अन्न आपल्या राज्यात कुणी उपाशी झोपता कामा नये, उपाशी पोटी राहता कामा नये, म्हणून रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपण घेतलाय. ज्येष्ठांना पेन्शन योजना पंधराशेचे एकवीसशे रुपये करण्याचा आपण निर्णय घेतलाय. माझ्या ज्येष्ठांना वयोश्री योजना आपण लागू केली आहे आणि पंचवीस लाख रोजगार निर्माण करण्याचा आपण फैसला केलाय. दहा लाख लोकांना स्टायपंड विद्या वेतन देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला.
त्याचबरोबर गावामध्ये पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते बांधण्याचा निर्णय या तुमच्या सरकारने घेतला. आशा सेविका यांना महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि ते शेतकरी शेती पंपाने साडेसात एच पीच्या पंपाने शेती करतात, त्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि तुम्ही घरगुती मीटर वापरता, वीज वापरता, त्याच्यामध्ये तीस टक्के तीस टक्के वीज बिलात सवलत देण्याचा पण निर्णय आपण घेतला. हे सरकारचं काम आहे, हे महायुतीचं काम आहे. अनेक निर्णय आपण घेतले. मी सांगतो, अडीच वर्षात महाविकास आघाडीने काय काम केलं ते सांगावं. आणि आम्ही सांगतो, सव्वा दोन वर्षात महायुतीने काय काम केलं ते आम्ही सांगतो. होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी. एवढ्या वर्षाच्या काळात माझ्या बहिणींच्या खात्यात एक रुपया तरी आला होता, एक रुपया तरी आला होता. आता माझ्या बहिणींना आम्ही फक्त हजारावर नाही ठेवणार. माझ्या या राज्यातल्या बहिणींना, या तुमच्या भावाला तुम्हाला लखपती झालेलं बघायचंय, लखपती. आणि म्हणून स्वतःच्या पायावर माझ्या बहिणींना उभं करायचंय. प्रधानमंत्री मोदीजींनी लखपती दीदी, ड्रोन दीदी, जनधन योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ, किती योजना. डबल इंजिन सरकार काम करताय. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो, कुणी माईक हे कोर्टात गेले, बंद करा म्हणून तुमची योजना, तुमच्या योजनेत खोडा घातलाय. वीस तारखेला मात्र त्यांना असा जोडा दाखवा की फार त्यांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे.